राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा लवकरच बिगुल वाजणार आहे. अशा परिस्थितीत सर्वच इच्छुकांनी सावध पावलं टाकण्यास सुरुवात केली आहे. तर राजकीय पक्षांनी वेगवेगळी व्यूहरचना आखली आहे. भाजपनं विरोधकांच्या बालेकिल्ल्यात घुसण्याचे प्रयत्न सुरू केलेत. काँग्रेसचे नेते आणि आमदार सतेज पाटील यांचा बालेकिल्ला असलेल्या गगनबावडा तालुक्यात भाजप मोठा सुरुंग लावणार असल्याची चर्चा सध्या सुरू आहे. गगनबावडा तालुक्यात सध्या विद्यमान आमदार चंद्रदीप नरके गट आणि जिल्हा बँकेचे माजी चेअरमन पी जी शिंदे यांची भाजपाला साथ आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राज्यापासून तालुक्यापर्यंत फोडाफोडीच्या राजकारणाला वेग येऊ लागलाय. गगनबावडा तालुक्यामध्ये जिल्हा परिषदेचे तिसंगी आणि असळज असे दोन महत्त्वाचे मतदारसंघ येतात. या दोन्ही मतदारसंघांमध्ये काँग्रेसची मोठी ताकद आहे. पण आगामी जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपनं याच दोन्ही मतदारसंघावर लक्ष केंद्रित केलंय. या दोन्ही मतदारसंघातील काँग्रेसच्या काही प्रमुख नेत्यांना भाजप आपल्याकडे खेचण्याचा प्रयत्न करत असून लवकरच त्यांचा पक्षप्रवेश होणार असल्याचं समजतंय. तिसंगी आणि असळज जिल्हा परिषद मतदारसंघातील काँग्रेसचे दोन मोठे नेते भाजपच्या राज्य आणि जिल्हा नेतृत्वाच्या संपर्कात आहेत. विशेष म्हणजे हिंदुत्वाच्या मुद्द्यावर हे नेते लवकरच भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याचं वृत्त आहे. यापूर्वी जिल्हा परिषद, पंचायत समितीमध्ये भाजप, शिवसेना आणि शिंदे गटाचे उमेदवार काँग्रेस विरोधात लढून थोड्याशा फरकानं पराभूत झाले होते. अशावेळी हे पक्षप्रवेश झाले तर काँग्रेसचे आमदार सतेज पाटील यांना त्यांच्याच बालेकिल्ल्यात मोठा धक्का बसू शकतो.